जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे चॅनल आहे, म्हणजे यूट्यूब चॅनल आहे. पण बघायला गेलं आपण एजंट ब्रोकर नाही मंडळी. स्टार्टिंगला जी जागा, जे फोटो बघितला आणि थंबनेल जो स्टिकर आहे त्याच्यामध्ये बघितलं, टायटलमध्ये सुद्धा बघितलं, तीच प्रॉपर्टी 1.25 लाखामध्ये विकायची आहे. आता कशी काय असणार आहे, काय असणार आहे संपूर्ण, त्यासाठी आपल्याला बघा मंडळी, खूप म्हणजे खूप मनापासून तुम्हाला सांगतो की प्लीज आजचा व्हिडिओ तुम्ही सोडू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. इथं फसवेगिरी नाहीये, नाही कोणाला कमिशन द्यायची गोष्ट आहे. आता ज्यांना विकायची त्यांना अर्जंट आहे म्हणून हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आणि त्यासाठी माहिती घेण्यासाठी बघा तुम्ही कॉल करणार, तुम्ही विचारणार. आता बरीचशा प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती येऊ राहिलेले, जागा येऊ राहिलेले, रेडीमेड बांधकामाचे घरं येऊ राहिलेले. पण आता नेमकं आज जे व्हिडिओ बघणार आहे तुम्ही आणि जे टायटल बघितलं आणि विचार केला की ही जागा, ही शेतवाली जमीन आपल्याला भेटायला पाहिजे, तर ह्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी तर व्हिडिओ तर बघायला पाहिजे का नाही? बघा स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलंच नाही शेतवाली जमीन, बरोबर ना? आता मी तुम्हाला सांगतो या जागेबद्दल असं आहे की संपूर्ण डिटेल देतो मी. पण आधी तुम्हाला 1 गुंठा किंवा 2 गुंठे, 1 ते 10 गुंठे घ्यायची असेल यवतमध्ये जागा, तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडं प्लॉट उपलब्ध आहे यवतमध्ये. डायरेक्टली पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त 43 किलोमीटर अंतरावर हे यवत आहे. तुम्ही गुगल मॅपमध्ये चेक करू शकतात. गुगल मॅपमध्ये डायरेक्टली तुम्ही सर्च करू शकतात की पुणे स्टेशन आणि खाली यवत पोस्ट ऑफिस, डायरेक्टली तुम्हाला 43 म्हणजे 43 किलोमीटर तुम्हाला दिसणार आहे. मंडळी, ही जागा का महत्वाची आहे माहिती तुम्हाला? हे पुणे सोलापूर हायवे रोड आहे आणि हायवेलाच लागून यवत गाव आहे. पण ह्या गावामध्ये बघायला गेलं तर इकडं एनए प्लॉट सुद्धा उपलब्ध आहे. पण मी तुम्हाला ॲग्रिकल्चर प्लॉट बद्दल आता सांगतो, मी तुम्हाला नंतर एनए बद्दल बोलू. आणि ही जे प्लॉट जे आहे, आपण जे टायटल लावलेले, जे बोर्ड लावलेले, त्याच्याबद्दल पण चर्चा चालू असणार आहे. पण मंडळी, नेमकं हे 1 ते 10 गुंठे तुम्ही कसं काय घेऊ शकतात, त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती स्टार्टिंगला नंबर दिसलाच आहे. तर माझा पण नंबर सांगतो मी तुम्हाला, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला मेसेज करू शकतात. आणि मंडळी बघायला गेलं हे जे यवतचे जे प्लॉट आहे बघा, इथं जे होते 3,80,000 वाले, आपले खूप म्हणजे आत्ता तर म्हणजे किती 10 एक व्हिडिओ झाले असेल आपले, बरोबर ना? आणि त्या व्हिडिओपासून चालू झालेला आहे. पण बोलता बोलता 3.80ची जी जागा आहे ती कवा संपली तेच कळालं नाही. 16 एकरचा प्रोजेक्ट आहे. आता ह्या जो एरिया जो आहे 16 एकरचा आहे, जाहीर बात आहे ह्याच्यामध्ये 3 लेवल केलेली आहे. सगळ्यात शेवटचा जो लेवल होता 3.80चा होता टप्पा, 4.80चा टप्पा होता आणि 5 लाख 80चा. जो 3.80चा टप्पा आहे तो संपूर्ण सेल आउट झाला. त्याचे लोकांचे खरेदी खत सुद्धा आलेले आहे, नावावरती सुद्धा झालेलं आहे. लवकरच लोक तिथं घर पण बनवणार. आणि मग बघायला गेलं 4.80 जे आहे टप्प्यामधले ते पण प्लॉट सेल होत आलेले आहेत. आपण नुसते आमचे व्हिडिओ बघत राहतात आणि काही लोक खरं बोलतात, काही लोक खोटं बोलतात, कमेंट करत असतात. पण कमेंट करायचं असलं तर तुम्ही हा कमेंट करू शकतात की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा भारतामधून कुठल्या सिटीतून बघतात आम्हाला, किंवा परदेशातून बघत असाल तर तोच कमेंट करा मंडळी. त्यांनी कसं वाटन, एकदम मनाला खुशी वाटन. पण काही लोक असे आहे की हे नको, त्यांना काहीतरी सुझाव देतच बसायचं. अहो मंडळी, मी गेल्या 30 ते 35 वर्षाचा मला एक्सपिरियन्स आहे ह्या रिअल इस्टेटच्या ह्याच्यामधलं प्लॉटिंग वगैरेचं. आणि मी जे बोलत असतो, जे सांगत असतो तुम्हाला ते सगळं डिटेल डिटेल सांगतो. आता यवतच्या प्लॉटबद्दल पण बोलायला गेलं, बोलता बोलता हे 3.80चे प्लॉट संपले, बरोबर ना. आता 4.80चे बाकी आहे, 5 लाख 80चे बाकी आहे, ते नाही जाणून घेणार लोक. पण असे रिकामे जे लोक आहेत ते फुकटचं कमेंट करणार. आता कमेंट करायचं असलं तर तुम्ही कुठून आम्हाला बघता तेवढं सांगून द्या. ओके, आता हे 4.80चे आणि 5.80चे जे आहे म्हणजे 4 लाख 80 किंवा 5 लाख 80चे प्लॉट, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार परत सांगतो. पहिला तर बघा, तुमच्या नावावरती ही जागा होणार आहे. तुम्ही या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. ओके, स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसत आहे आमचे लोकांच्या ऑफिसच्या लोकांचे, बरोबर ना. आणि मंडळी, ह्या जागेमध्ये तुम्हाला स्टार्टिंगला बघा तुमच्या नावावरती हे प्लॉट होणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, खूप इम्पॉर्टंट म्हणजे हे प्लॉट खूप अनोखे प्लॉट आहे, म्हणून फटाफट हे 16 एकरमधले फटाफट हे प्लॉट सेल आउट झालेले. आणि इकडं इम्पॉर्टंट काय की तुम्हाला इथं 50 वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट ती भेटती आणि 8चा उतारा भेटतो. आता या प्लॉटचे वैशिष्ट्य बोलायला गेले, यवतच्या इकडून 2 किलोमीटर बाजूचे प्लॉट, ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य हे आहे की जो इंटरनल जो रोड आहे तो 54 फुटाचा रोड आहे. मी मश्करी करत नाही किंवा फेक बोलत नाही. यायचं बघायचं तुम्ही, मग बोलायचं की कासिम बाबू तुम्ही खरंच बोललेले, बरोबर ना. 54 फुटाचा आतमधला रस्ता आहे. त्यानंतर बघायला गेलं तुमचा जो प्लॉट खरेदी करणार आहे तो रस्ता जो आहे तो 30 फुटाचा रस्ता आहे मंडळी, 30-30 फुटाचा रस्ता दिलेला आहे. आता एने प्लॉट लोक का घेतात की रस्ते मोठे असतात, लेआउट चांगला असतात. आता ह्याच्यापेक्षा भारी लेआउट कुठं असणार आहे तुम्ही सांगा. आता हे NA plot पुढं जाऊन, सॉरी, हे ॲग्रिकल्चर प्लॉट NA मध्ये कन्वर्ट होणार. आधीच माझ्या तोंडातून NA निघलं का माहिती का मंडळी? हे खरंच NA मध्ये कन्वर्ट होणारे प्लॉट आहे. पुढच्या भविष्यामध्ये तुम्ही स्वतः सोसायटी बनवली इथं 2 गुंठे 1 गुंठा घेऊन आणि तुम्ही NA साठी अर्ज केलं तर NA साठी काय काय पाहिजे सांगा मला. NA साठी गार्डन पाहिजे, बरोबर ना? गार्डन पाहिजे, रस्ते मोठमोठे पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे. तर इथं दोन दोन विहिरी आणि प्रत्येक प्लॉटला मी पाठीमागं पण बोललो, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो, या प्लॉटला पाण्याचे दोन दोन कनेक्शन आहे, नळ दिलेले आहे. वाटलंच तर तुम्ही व्हिडिओमध्ये जावा, ते व्हिडिओ बघा प्लॉटचे, त्याच्यामध्ये नळ दाखवलेले, रस्ते दाखवलेले आणि दोन दोन पाण्याचे कनेक्शन आहे. आणि तसंच बघायला गेलं दोन दोन विहीर आहे तिथं, पिण्याचे पाण्याचे विहीर आहे. ओके, आणि तिकडं पोरांसाठी गार्डन तर भेटणारच, पण आपले वयस्कर लोकांसाठी सुद्धा तिकडं एकदम मस्त हरेभरे गार्डन होणार आहे. मग तिकडं लग्न मंगल कार्यालय सुद्धा होणार आहे. म्हणजे ते सगळ्या टप्प्याला त्यांनी जमीन सोडलेली आहे. एवढंच नाही, 16 एकरचा नाही, त्यांना 50 आणि 100 एकर सुद्धा जाणार आहे तो प्रोजेक्ट. आणि बघायला गेलं हायवे पासून आता सध्याला 2 किलोमीटर दिसतो, पण त्यांनी 50 आणि 100 एवढं किलो म्हणजे एवढं सर्कल नेलं. ओके, <laughs> 50 सर्कल आणि हे मी बघा बोलता बोलता मी झालं हा, तर 50 एकर. ओके, आता 16 एकर आहे आणि 100 एकर सुद्धा तिथं होणार आहे. ओके, मग बघायला गेलं मंडळी, मी जी पण गोष्ट बोलतो ना मंडळी, सगळं जबाबदारीनेच सांगतो मी. वाटलंच तर यायचं, विचारायचं. ओनर जे आहे स्वतः असतात, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये आले होते. माझा व्हिडिओ कदाचित लांब होऊ शकतो, पण मी जी माहिती देतो ना 100% खरी माहिती देतो. आता आलं सवाल 1.25 लाखाच्या जागेचं. आता हे पहिला हे किस्सा खतम करू आपण. ओके, हे यवतचं 4.80चं रेट बोललं, 5.80चं बोललं, तुम्ही यवतचं प्लॉटचं विचारू शकतात. आज यवतमध्ये मला हे बोलायची गरज नाही की तिकडं शाळा, कॉलेजेस, रेल्वे स्टेशन, मॉल वगैरे किंवा भाजी तरकारीची दुकानं सगळं आहे तिथं, बरोबर ना? तुम्ही बघणार येऊन तर तुम्हाला सगळं काही भेटणार आहे हायवेपासून अगदी 2 ते 1.5 किलोमीटर अंतरावर. ओके, तर चला हे खतम झालं. NA प्लॉटबद्दल जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, यवतमध्येच रेल्वे स्टेशनच्या बाजूला NA plot आहे, त्याचे रेट वगैरे सगळं दिलेले. ओके, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. पण आता बघा वेळ झालेली आहे जायची, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे 1.25 लाखाचे गुंठ्याचे जागेचं बोलतो मी. आता ही 1.25 लाखाची जी गुंठ्याची जागा आहे ही यवतपासून एक 10 किलोमीटर साधारणपणे. ओके, हे केड गावामध्ये आहे. हे डायरेक्टली तुम्ही 1 गुंठा पण घेऊ शकतात आणि 1 ते 11 गुंठे पण तुम्ही 10 गुंठे पण चला कमीत कमी 10 गुंठ्याचे खरेदी खत 7/12 संमतीपत्र ते तुमच्या नावाने होणार आहे, बरोबर ना. पण 1 गुंठा घेतलं तर तसंच बघायला गेलं हे 11 लोकांमध्ये सामूहिक असणार आहे. ओके, ग्रुप वाईज डॉक्युमेंटेशन होणार आहे. तर हे पण चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला कसं 2-3 गुंठे घ्यायचं असलं तर एवढे पैसे कुठून आणायचं. बरं मंडळी, हे जे व्यवहार होणार आहे हे 1.25 लाखाचे हे कॅशच व्यवहार होणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला कुठले पण आमच्याकडे आले यवतचे प्लॉट बुकिंग करा किंवा NA करा किंवा हे प्लॉट बुकिंग करा तर 10,000 अमाऊंट तुम्हाला द्यायला लागतो. आता त्याच्यामध्ये सगळं लेआउट वगैरे संपूर्ण डिटेल आणि सगळं तुम्हाला हे असतं ना कोटेशन ते देऊन टाकतो आम्ही, बरोबर ना. आणि ज्या दिवशी खरेदी खत नावावरती प्लॉट होतात त्याच वेळेला तुम्हाला पैसे द्यायला लागणार, जे रक्कम जे पेमेंट करायचं. ओके, हे जे 1.25 लाखाचं आहे हे उधारीवर नाही, म्हणजे EMIवर नाही आहे, हे डायरेक्टली त्यांना द्यायचे. आणि बघायला गेलं तुम्ही 1 एकर पण घेऊ शकतात, 30 गुंठे पण घेऊ शकतात, 1 गुंठा पण तुम्ही घेऊ शकतात. हे केड गावाला बिलकुल केड गावाहून बाजूलाच गाव आहे, तिथं आहे. बघायला गेलं फक्त 55 किलोमीटर. ओके, जास्त लांब नाही, 55 किलोमीटर आहे. कुठून? पुणे रेल्वे स्टेशनपासून. तर मंडळी उशीर करू नका, ही जागा आलेली आहे. बुकिंग किंवा व्हिजिटिंगसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यांच्याबरोबर तुम्ही संवाद साधू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच यूट्यूबचे चॅनल म्हणजे Pune Property. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईब आणि बेल घंटी दाबून घ्या, कारण की पुढचा व्हिडिओ जो येणारा खूप महत्त्वाचा आपल्यासाठी ठरू शकतो. तर भेटू पुन्हा याच चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद, thank you.